नांदेड येथून एक धक्कादायक बातमी पुढे येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्या बॅनरवरील फोटोला काळे फासण्यात आले आहे. आज नांदेड शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. आज सकाळी मेळाव्यापूर्वी शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख बंडू खेडकर व संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली व त्याची परिणिती राड्यात झाली. मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित खासदार नागेश पाटील आष्टीकर, संपर्क प्रमुख बबन थोरात, महानगर अध्यक्ष प्रकाश मारावार उपस्थित होते. कट्टर शिवसैनिक असलेले माजी जिल्हा प्रमुख बंडू खेडकर व गौरव कोटगिरे यांच्यासह अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली होती. मेळावा दारबंद मंगल कार्यालयात झाला. रात्री 7:30च्या दरम्यान बॅनरवरील फक्त संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्या फोटोला काळे फासण्यात आले. नांदेड शहरातील ITI चौक, शासकीय विश्रामगृह चौकातील बॅनरवर मात्र संपर्क प्रमुख थोरात यांना काळे फासण्यात आले असून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये पक्षफुटीचे संकेत या ठिकाणी पाहायला मिळाले असून नांदेडमध्ये दोन गटात राडा, मुंबईमध्ये मातोश्रीवरून काय आदेश येईल हा प्रश्न निष्ठावंत शिवसैनिकांना पडला आहे.